अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील अकोलखेड गावात पावसाचं नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यानं नागरिकांचे मोठे हाल झालेत. अकोट तालुक्यातील अकोलखेड गावात नदीच्या पुराचं पाणी शिरलंय. यामुळे गावातील अनेक रस्त्यांना नदीचं स्वरूप प्राप्त झालंय. अकोला जिल्ह्यात अनेक भागात मुसळधार पाऊस झाला. त्यात सातपुडा पर्वतरांगात देखील संततधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे अकोल्यातील सर्वच धरणातील पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. अकोट तालुक्यातील पोपटखेड धरणात देखील पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात वाढली असून यामुळे पोपटखेड धरणाचे दोन दरवाजे उघडण्यात आले. त्यातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि त्यामुळे नदीला पूर आलाय. तर नदीकाठच्या अकोलखेड गावात हे पुराचं पाणी शिरल्याने ग्रामस्थांचे प्रचंड हाल होत आहेत. अचानक आलेल्या नदीच्या पुरामुळे अकोलखेड ग्रामस्थांचे अकोलखेड ग्रामस्थांचे रात्री मोठे हाल झाले आणि गावकरी रस्त्यावर आले. ग्रामस्थांचा प्रचंड गोंधळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर संबंधित विभागाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला होता.
आम्ही गावकऱ्याच्या वतीनं प्रत्येक वेळेस शासनाला मागणी केली की बाबा आम्हाला संरक्षण भिंत देण्यात यावी, यावर शासन कुठल्याही प्रकारचा निर्णय घेत नाही आहे. अशामुळे आमच्या गावात भरपूर नुकसान असं होत आहे.
तर भविष्यात काय धोका होऊ शकते आणखी असं काही?
भविष्यात आता नदीपात्रात ब म्हणजे आमच्या गावाची जे झोपडपट्टी आहे किंवा गावाचा उर्वरित भाग जो आहे खालच्या साईडचा, हा पाण्यात येत असल्यामुळे त्यांचं भरपूर नुकसान होत आहे.
ठीक आहे, तर यांनी संरक्षण भिंतीची मागणी केलेली आहे. तर संबंधित अधिकाऱ्यांनी व शासनाने यांच्याकडे लक्ष देण्याची खूप गरज आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी Mohammed Juned, news today twenty four, Akot, Akola.